मित्रांनो, ही जवान मंडळी दिसते. आज अ, गुलाल झालेला आहे त्यांच्या वासराचा आणि लहान वासरू घेतलेलं तिथपासूनचा प्रवास आहे त्यांचा आणि गुलालासाठी भरपूर धडपड केलेली आहे. आज बघूया कसा कसा प्रवास त्यांचा चालू झाला आणि आज गुलाल मिळाला. पहिल्यांदा वासराचं नाव सांगा आणि तुमचं नाव सांगा.
वासराचं नाव कापिलकरांचा अर्जुन आणि मालकाचं नाव अरुण रामचंद्र जाधव कापिल.
हम्म. आता ही वासरू तुम्ही लहानपणी घेतलं, डोक्यात अ, काय ठेवून ही गोष्ट केली? कारण तुमचं मित्र असतील, तुम्ही आहे, तुमचं बंधू होती किंवा तुमचं अ, जी वडील आहे ती, काय डोक्यात ठेवून घेतलेलं वासरू? कारण सुरुवात अ, पहिल्यापासून झाली.
काय डोक्यात असं काय नव्हतं आपल्याला, असं पहिला जुना घरी एक बैल होता म्हणून आपलं असंच असावं एक दावणीला बैल म्हणून म्हणून असं वासरू घेतलेलं.
हम्म. हां. हम्म.
बाकी काय असं आपल्या लय असा बैलगाडी शर्यती छंद बिंद काय नव्हता, पण आपल्या दावणीला बैल असा म्हणून आपण घेतलेलं.
हम्म. हम्म.
आणि मग काय पेरा टाकल्यावर चांगलं पळायला लागलं, मग आपलं मैदान इकडे तिकडे केली.
ते पैशाचं वगैरे कसं मॅनेज केलं हो? कारण तुम्ही मुलं मुलं होता सगळी, मला कायम दिसत होता मैदानात.
हो, काय आपली सगळी मुलं आहे ती जोडीदार आहे ती, अं, सगळे असं मिळून आपण पैसेही करून केले नियोजन.
हम्म. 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 पण आज अ, यश भेटलं.
आणि मग हो, आज यश भेटलं. आणि बैलाचं नियोजन म्हणजे अं, आपला भाऊच आहे अं, हर्ष पाटील म्हणून कापिल, तो नियोजन बघतो.
हम्म. हम्म. हम्म.
हो.
ज्या गुलालासाठी ही गोष्ट करत होता आज तो गुलाल कपायला लागलेला आहे.
अतिशय आनंद होतोय आम्हाला. आज गुलाल झाला म्हणजे माझा मित्र असेल, आम्ही असेल, आमचे सर्व मित्र असतील, आज त्यांच्या कष्टाला फळ मिळालं.
हम्म. हम्म. हम्म.
आज खूप आनंद होतोय आज आम्हाला.
हम्म. किती दिवस झाले ह्या गोष्टीसाठी धडपडत होता?
आम्ही खूपच म्हणजे गुलालासाठी लय धडपड केली आहे.
हम्म.
कष्ट आमचं चांगलं, आज यश भेटलं आम्हाला, खूप आनंद होतोय.
हम्म. ज्यावेळेस अं, कष्ट करतो का नाही आपण, त्यावेळेस एक आपली वाटचाल असते, एक लक्ष असतं की बाबा हे लक्ष पूर्ण करायचं आहे. काय डोक्यात ठेवून ह्यात उतरलेला सुरुवातीला?
काय ना, आपल्याला एक नाद होता, तो नाद आपण पूर्ण करायचा होता, मग तो आपण केला.
हम्म. हम्म. हम्म.
मग असंच आपण कॉन्ड शर्यतीत उतरलं आपलं एकदम टॉपचं नियोजन बियोजन आपले हर्षभाव आहे ते करतात, त्यांच्या हाताखाली आपलं खोंड असते.
हम्म. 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 ह्या मुख्य प्राण्या कुठनं काय शिकला होता यासोबत जिथपासून आहे तिथपासून?
धोका कधी देत नाही मुखावरांनी, जीव ज्याला तेवढा लावेल तेवढाच तो आपल्याला लावतो.
हम्म. हम्म.
मित्रांनो बघा, खरं आहे त्यांचं. एखादा माणूस धोका देईल, मी कायम बोलतो जवळचा, पण मुका प्राणी धोका देणार नाही. जरी मालकाची गाडी वाजली तरी त्याला कळते की आपला मालकच आलाय. पण नियोजन करते त्यांचे, त्यांच्याकडे येऊया. आता तुमचं नाव घेतलं त्या दोन भैयांनी की नियोजन तुमच्याकडं आहे आणि नियोजन कायम टॉप करताय तुम्ही, की बाबा असं काय नाही की नाराज करताय वासरू किंवा काय, असं काय नाही.
वासराला जरा पहिल्यांदा जरा प्रॉब्लेम आला पायऱ्यासाठी.
हम्म.
एकदा लिंक बसत गेली, वासरू बी पळते, त्यामुळं पायऱ्या बी होत गेलं.
हम्म.
इथनं पुढं वासरू चांगलंच पायऱ्यात दिसेल तुम्हाला.
हम्म. आता सुरुवात करायची असेल त्यावेळेस काय काय, आता ही तर नवीन आहे ती सगळी.
सुरुवातीला लय कष्ट, लय.
हम्म.
सुरुवातीला माणसं म्हणायचे कशाला घेतलंय ते, विकून टाका, असं करा तसं करा, लय काय काय म्हणत होते.
हम्म. हम्म. हम्म.
कष्ट घेतलं पोराने, मेहनत घेतली.
हम्म.
पोरं रोज त्याला नऊ किलोमीटर चालवते.
हां.
कष्ट म्हणजे लय कष्ट आहे त्यांचं.
हम्म.
त्या कष्टाचं फळ खऱ्या अर्थाने त्यासनी आज मिळालं.
हम्म. मित्रांनो बघा, कष्ट केलं पाहिजे ह्या क्षेत्रात. बैलगाडा क्षेत्र म्हणलं तर स्ट्रगल आहे आणि कायम कष्ट आहे या क्षेत्रात. कष्ट केलं तर शंभर टक्के फळ भेटतं. आता तुमच्या मुलांनी कष्ट केले, सगळ्या गोष्टी केल्या, पण यश पण मिळवून दिलं आज तुम्हाला.
यश मिळालं की आमच्या मुलाने भयंकर एकदा काय झाले, मागलं पायाला लागलं तर आमचा ह्या धाकटा मुलानं जवळजवळ दोन महिने खोंड घरी होतं.
हम्म.
तर त्याला डॉक्टरनं सांगितलं एका की झाडपाल्याचं पण करा आणि दोन्ही पण करूया.
हम्म.
पाय मागला धरला होता.
हम्म.
मग त्यानं कुठनं एका सांगितलं ते व- झाडाचा पाला बिला आण. मग तिने पाला ते एकदम मिसळून उकळून त्याच्या पायावर शेक दिला आणि को कोमट पाण्याने शेकवलं.
हम्म. हम्म.
मग त्याच्या पायाचे बरं बरं झालं.
हम्म.
आणि बरं झाल्यानंतर मग डॉक्टर म्हटले फेरा टाकून बघा पळते का. मग फेरा टाकल्यापासून ती पळायला चांगलं, एक नंबर पळालं.
हम्म.
मग त्यापासून मग आम्ही पळायला लागलो. मग आदतमध्ये दोन तीन गुलाल झाले चांगले.
हम्म.
आणि मग म्हटलं आता वासरू आपलं ठेवायचं, म्हटलं पळते चांगलं तर म्हटलं ठेवूया म्हटलं.
हम्म.
मग म्हटलं आता हा शेवटी पैसे जरा अडचण राहतेच की.
हम्म.
म्हटलं हाय, म्हटलं हाय, मी तुम्हाला म्हटलं काय पण करून इकडे तिकडे भाजीपाला काय टमाटो करून म्हटलं पैसे कमवून तुम्हाला देतो, पण अं, पळवाच म्हटलं आणि ह्याला ऐकायचं नाहीच म्हटलं.
हम्म. हा.
शेवटी म्हटलं आपल्या शेतकरी आहे आपण म्हटलं, शेवटी याला ऐकायचं नाही म्हटलं.
हम्म. हा.
मग अं, ती जसं मग फायनलमध्ये राहिले ती ठेवला पुन्हा मग. आणि शेवटी ह्या क्षेत्रात कसं झाले शे अं, माध्यम आता हे कसं झालंय की कॅमेरे असल्यामुळं का नाही भांडणं व्हायचा प्रश्न येत नाही आणि कंप्लीट सगळं दिसतंय बघा.
हम्म. हा. हम्म.
हे एक महत्वाचे एक झाले बघा. हे सगळीकडे नाही, जिकडे जाईल तिकडे नाही अं, निकाल जो एकदम स- चांगला म्हणजे एक एकसारखा देते, चांगला नि निकाल देते ते.
हम्म. हम्म.
त्यामुळे असं भांडण्याचा आता प्रश्न नाही.
हम्म.
आणि पहिले काय व्हायचं, आमच्या जरा काळात थोडं आम्ही पहिले ब खऱ्या शिरत्या पळवल्या त्या, मग त्यावेळेला जरा कॅमेरा नसायचं, मग त्यावेळेला जरा भांडणं आमचे लागायचे इकडे तिकडे.
हां. हम्म. हम्म.
मग असं माझी का तुझी, माझी का तुझी. मग आम्ही काही आत्ता आत्ताच्या काळात कॅमेरा असल्यामुळं भांडणाचा संबंधच येत नाही.
बरोबर.
ते एक बघा चांगलं म्हणजे शासनानं आपलं सगळ्यांनीच केले चांगलं.
हम्म.
कॅमेरा ठेवल्यामुळे की नाही भांडायचा संबंध येत नाही. आणि आपले हे बैलगाडा शर्यत चांगली असावी, चांगली पळावी आणि आपले बैल ही चांगली शेतकऱ्यांनी जपावी, एवढाच आपला हे की हेतू आहे बा. <laughs>
बघा मित्रांनो, त्यांनी मोकळ्या मनाने सांगितलंय आणि ह्यांचाही मोठा वाटा आहे. आता जसं त्यांनी सांगितलं तुमच्या वडिलांनी की पोरांनी भरपूर कष्ट केले, झाडपाला आणले डोंगरातनं, ह्यातनं त्याचं एकत्र केलं, मिश्रण केलं, लावलं, लेप लावलं, बरेच कष्ट घेतले. डॉक्टरांनी सांगितलेलं तेवढ्या सगळ्या उपाय केले, नीट केलं तुम्ही त्याला.
नाही, ती कसं झालेलं पहिलं आदतमध्ये असताना वासराच्या मागच्या पायाला लागलेलं.
हम्म.
वासरू दोन तीन महिने घरात बांधूनच होतं.
हम्म.
पाय जरा असं वर धरायचं, खाली टेकवत नव्हतं. मग त्याच्यावर ते आमच्या भावानं ती उपाय केला, असं वनस्पती कुठले आणि काय असून त्या आपलं उकळून पाण्यातनं शेक दिला होता.
हम्म. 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 हम्म.
त्यातनं ते बरं झालं. परत फेरं बिरं टाकत टाकत लागलं वा- वासरू रुटीन चांगलं पळायला लागलं.
हम्म. हम्म.
त्यातनं आम्ही आपलं हळूहळू यश मिळवत इथपर्यंत आलोय.
हम्म. मित्रांनो, ज्यांनी कष्ट केले ते असे त्यांच्याकडे येऊया. आता तुम्ही एवढं सगळ्या गोष्टी केल्या ना, सगळ्या डॉक्टरांनी जेवढं सांगितलं तेवढ्या सगळ्या गोष्टी केल्या, त्याला नीट केलं, त्यानंतर नियोजन करता बघितला, नियोजन केलं, गुलाल भेटला, सगळ्या गोष्टी झाल्या. या गोष्टी झाल्यानंतर काय वेगळा पण आता जाणवतो की एवढं सगळं स्ट्रगल केलंय तेव्हा ही गोष्ट भेटलेली आहे.
काय अं, सगळं आपण अं, बघितलंय ह्याच्या मागं काय आपण अं, केलंय त्याच्या त्यासाठी.
हम्म. हम्म.
मग तेव्हा आता शेवटी कसं मुक्का जाणार आहे, त्याला कळतं मालकानं आपल्याला काय केलंय काय नाही.
हम्म. हम्म.
मग शेवटी त्याला कळतं की आपल्याला मालकासाठी काहीतरी केलं पाहिजे.
बरोबर.
मग त्यानं आज अं, करून दावलं, गुलाल मिळवून दिला.
बघा मित्रांनो, खरं आहे, मी कायम बोलतो आणि रिपीट रिपीट बोलतो की मुक्या प्राण्याला कळतं सगळं, फक्त त्याला बोलता येत नाही. बऱ्याच गोष्टी कळतात त्याला की मालकाने हे केलेले आहेत आपल्यासाठी, आपण बी त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. आणि उदाहरण आपल्या समोर आहे ती भरपूर अशी उदाहरणं आहे ती. आता इथनं पुढं कसं नियोजन करता आलं नाही, कारण आता गुलाल तर भेटलेला आहे, इथनं पुढं हे गुलाल मिळवायचं आहे.
इथनं पुढे बी गुलाल मिळवायचा आहे. काय आता बघू की कसं नियोजन असेल ते चांगलं.
हम्म.
इथनं पुढे चांगलीच बैल असतील काय आता बैलाचे.
हम्म. आता फोन कोणाला येतील पायऱ्यासाठी?
फोन काय ते करते ते आपल्या सगळ्या पोरासनी टीम टीमला फोन येते ती.
हम्म. आता कॉन्टॅक्ट नंबर, आता मुलाखत बघितली की शंभर टक्के पायरा भेटेल किंवा कॉल येतील, कोणाचा नंबर देत चाल?
नंबर आहे की माझाच आहे.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव श्रेयस जाधव कापिल.
हम्म.
माझा नंबर नंबर आहे त्र्याण्णव छप्पन्न एकशे वीस पाचशे अठ्ठावीस.
हम्म. आणि पायरा कशा पद्धतीचं पाहिजे ते मी सांगा.
काय पायरा आपल्या वासरू आपल्या दोन्ही खांदी आतनं पळतंय, आपल्याला दोन्ही खांदी बाहेरचा बैल चालतोय, काय विषय नाही.
हम्म. हम्म. शेवटचा प्रश्न मित्रांनो यांना विचारतो. आता यश तर भेटलंय, कॉन्टॅक्ट नंबरही दिलाय, मुलाखत झाली, सगळ्या गोष्टी झाल्या. ह्याच्यानंतर काय आता लक्ष आहे की ह्या गोष्टी आम्हाला अजून पूर्ण करायच्या आहेत?
काय आपलं खोंड म्हणजे कसं जास्त अजून इम्प्रूव्ह होईल ह्याच्याकडे आम्ही बघणार.
हां. हम्म.
खोंडाचं स्पीड म्हणजे चांगल्याच पायऱ्यात पळेल आपलं खोंड, ह्याच्यावरच आम्ही लक्ष देणार.
हम्म. हम्म.
ह्याच्यापुढं ह्याच्यापेक्षा ह्याच्यापेक्षा आता इथून पुढं डबल कष्ट करायला लागणार आहे, तेव्हा ते हाय लेवलवर जाणार आहे.
हम्म. बरोबर.
हां, त्यामुळे इथनं पुढं आता सगळ्यांनाच म्हणजे लोड वाढणार आहे.
हां.
हां, कारण जेवढं कष्ट करेल तेवढं आपल्याला तो फळ देणार आहे.
खरं.
एका ब- जागा बांधून ठेवून ते काही पडणार नाही.
हां.
हा असू द्या किंवा दुसरा असू द्या, व्यायाम वगैरे म्हणा सगळं, पैरं पल्ला बघून पैरं करणं, रान कसलं आहे बघून त्या बेता नियोजन करून इथनं पुढं पुरेपूर प्रयत्न प्रयत्न करेन गुलाल ठेवायचा.
बरोबर. हम्म. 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 मित्रांनो, आपण मी त्यांना शुभेच्छा करूया की जसा आज त्यांना त्यांच्या कष्टाचं फळ भेटलेलं आहे असं कायमच भेटत राहील. कारण असे भरपूर सर्वसामान्य बैलगाडा मालक आहेत ती ते गुलालासाठी कष्ट करतात, भरपूर पैसे खर्च करतात, त्यांना पायरा भेटला पाहिजे आणि यश पण भेटलं पाहिजे. धन्यवाद.